प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरताय. आजच्या भागामध्ये इकडे सायलीची संक्रांत असते, त्यामुळे भूमी, सखी आणि काव्या पण आलेले असतात आणि त्यांची संक्रांत खूप दणक्यात साजरी होते. या दोघी पण खूप खुश असतात आणि त्या सायलीला म्हणत असतात, सायली ताई तू खूप छान दिसते. आणि आमची सायली ताई आहेत छान आणि हलव्याचे दागिने वगैरे घालून अजूनच तिला छान लुक आलाय आणि हे दागिने पण खूप छान बनवून मिळाले आहेत. त्यांच्या हातात पण काही वेगळीच कला आहे. कल्पना पण खूप हसत असते. सायली म्हणते, अरे तुम्ही दोघी माझं कौतुक करायचं असं ठरवूनच आले आहात का? आणि काय गं सखी, तुझी तर पहिली संक्रांत होती ना? नंतर तिथे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, वा माझी बायको तर खूपच सुंदर दिसतीये. काव्या म्हणते, हो अर्जुन अर्जुन तुझीच बायको आहे ना, मग सुंदर तर दिसणारच. तो म्हणतो, हो खरंच. तेच ना. मग नंतर मग तो पण नंतर तो हलव्याचे दागिने वगैरे घालायला तिथे बसतो आणि सायली त्याची तयारी पण करून देते. आणि नंतर सायली म्हणते, सखी तुझी तर पहिली संक्रांत ना, तू कसं गं येणं केलंस मग? ती म्हणते, अगं सायलीताई माझं जाऊ दे, पण तुझ्यासाठी यावंच लागलं ना तू बोलवल्यावर. आमची सायलीताई अशी आहेच अशी, तिने सगळी माणसं अगदी जोडून ठेवली आहेत. ती म्हणते, हो माझ्या आयुष्यात सोन्यासारखी माणसं आहेत ना, म्हणूनच मला कशाचं टेन्शन नाही आहे. आमचे अहो, आमच्या आई बाबा सगळेच अगदी सोन्यासारखी माणसं आहेत आमच्या घरात. नंतर नागराज इकडे आणि सायली त्याला दागिने घालून देत असते. कल्पनाला पण खूप छान वाटतं. अर्जुन तो, हे मी नाही घालणार. सायली म्हणते, अहो ते घालावंच लागतं. आणि अर्जुन सायलीचं पूर्ण ऐकतो बरं का, पण उगाचच आपले नाटकं. आणि दोघे पण हसायला लागतात. इकडे सखी आणि भूमी त्या पण खूप खुश असतात. अस्मिताला थोडंसं वाईट वाटत असतं, सगळ्यांचे नवरे सगळे खूप छान संक्रांत साजरी करतायत आणि अस्मिताचा नवरा असून नसल्यासारखं, तो कोणत्याच सणावारांना तिच्या सोबत नसतो, त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत असतं आणि ती मनातून खचून गेलेली असते. नंतर भूमी म्हणते, सखी आपण पण खूप एन्जॉय करूया संक्रांत हा. नंतर सायली सखीला सांगत असते की संक्रांतीचं महत्त्व काय असतं. इकडे नागराज त्या महिपतच्या गुंडांसोबत फोनवर बोलत असतो. तेवढ्यात काव्या येते आणि काव्या त्याचं पूर्ण बोलणं ऐकते की तो म्हणतो, सुमनला बांधून ठेवलंय, तिच्यावर व्यवस्थित लक्ष ठेव, तुझा मा मालक तर प पळून गेलाय, पण आता सुमनला जाऊ देऊ नको. आणि काव्या पूर्ण बोलणं ऐकते. काव्याला अगदी धक्काच बसतो की नागराज काकांनी सुमन काकूला किडनॅप केलं आहे, हे तिला अगदी आश्चर्यचकितच वाटतं. आणि नंतर ती लगेच रूममध्ये जाते. नागराज इकडे बोलतच असतो, अरे तो महिपत पळाला, आम्हाला त्याचंच खूप टेन्शन आलंय. आणि तो इकडे येऊन बघतो तर इकडे सगळेजण संक्रांतीची तयारी करत असतात. सायलीला हळदी कुंकू लावतात. सगळेच जण खूप खुश आहेत. एक एक करून सगळ्या सुवासिनी हळदी कुंकू लावतात आणि त्यांची ओटी भरण वगैरे करतात. नंतर काव्या तिला खुणावत असते. काव्याला वाटते की सायलीला आपण हे सत्य सांगायला हवं, पण सायलीचं काही लक्षच नसतं. काव्या तिला सतत खुणावत असते, पण सायली तिच्या संक्रांतीच्या सणामध्ये बिझी असते. नंतर त्याचं वाण वगैरे देणं हे सगळं झाल्याच्या नंतर नागराज तिथे बसलेला असतो. तिथे सायली येते आणि तिला म्हणते, नागराज काका हे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सुमन काकूंचा कुणी किडनॅप केला आहे हे तर आम्ही शोधून काढणारच आणि सुमन काकूला लवकरच मी सोडवून पण आणणार आहे. नागराजला थोडा धक्काच बसतो, ही मला टोमणा तर मारत नाहीये ना. आणि नागराज म्हणतो, अगं सायली असं का, आम्ही शोधणार. अगं मी पण ना तुमच्यात, मला पण सुमनची खूप काळजी आहे आणि मी पण तुमच्यासोबत आहे तिला शोधण्यात मदत करायला. असं नको म्हणू ना, मला अगदी परक्यासारखं वाटलं. सायली म्हणते, अहो नागराज काका, पण ना सुमन काकूला कोणी किडनॅप केलंय ना, हे या माणसाचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणारच आहे. त्यामुळे त्या माणसाने ना आता खूप जपून वागायला पाहिजे, कारण त्याचा आता वेळ जवळ आली आहे. त्याने आजपर्यंत खूप खेळ खेळले. नंतर साक्षीला तो व्हिडिओ दाखवल्यामुळे तिला खूप घाबरत असते. इकडे सचिन तिला भेटायला जातो. साक्षीला सांगायचं असतं त्याला की मी अण्णाची मुलगी आहे, माझ्या अण्णांना अटक झाली आहे. सचिनला हे सगळं माहीत असतं, पण साक्षी त्याला सांगू शकत नाही, कारण तिला त्याला सोडून जायची भीती वाटते. इकडे भूमी नागराज त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत असतो. तो अगदी लांबूनच भूमी बघते आणि तिला कळतं हा हा तर सुमन काकू आहेत. तर ती नागराजकडे जाते आणि नागराजला म्हणते, काय बघत होतात? नागराज अगदी घाबरतोच आणि तिला काहीच सांगत नाही. ती म्हणते, नागराज काका तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. इकडे काव्या सखीला सांगणारच असते, तेवढ्यात ती भूमीला बघते की भूमी काय करते तिकडे. आणि या सगळ्या नंतर एकत्र येतात. भूमी सगळ्यांना सांगते, मी नागराज काकाच्या मोबाईलमध्ये सुमन काकूचा व्हिडिओ बघितला, मला असं वाटतं नागराज काकाने सुमन काकूला किडनॅप केलं आहे. आणि इकडे काव्या म्हणत असते, काय? अगं हो, मी पण कॉलवर बोलताना बघितलं आणि ऐकलं. मला केव्हाच सायलीला सांगायचं आहे, पण सायली खूप बिझी आहे तिच्या फंक्शनमध्ये. नंतर त्या तिघी पण त्याच्याकडे जातात आणि त्याचा फोन हिसकावून घेतात आणि म्हणतात, मी काढते ना तुमचे फोटो. आणि सखी त्यांच्या बाजूला उभी राहते. फोटो काढण्याच्या नादामध्ये ती तो व्हिडिओ बघते आणि सेव्ह करून ठेवते. नंतर त्याला कळत नाही की या नेमक्या करतायत काय. इकडे साक्षी सचिनसोबत बोलत असते तेव्हा सचिन म्हणतो, काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत, मी कुठेही जाणार नाहीये. नंतर अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये येतात. या नागराजचा फोन घेऊन या तिघीजणी सायली अर्जुनकडे जातात आणि म्हणतात, सायली आणि अर्जुन, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. अर्जुन म्हणतो, बोला ना, काय सांगायचंय? नंतर भूमी म्हणते, खूप महत्त्वाचं आहे नागराज काका आणि सुमन काकूबद्दल, कारण आम्ही नागराज काकाच्या मोबाईलमध्ये सुमन काकूचा व्हिडिओ बघितला. सायली म्हणते, काय? हे मला तर खरंच वाटत नाहीये. नागराज.